त्यानंतर माननीय न्यायालयाने एक जुलैपर्यंतचा पी सी आर दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपासाची प्रक्रिया पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
किती दिवसाचा पी सी आर मागितला होता आणि काय ग्राउंड काय ग्राउंड होतं ते किती दिवसाचं मागितलं होतं तुम्ही?
एक जुलैपर्यंत, कारण हा पोस्को ॲक्ट आहे, मी तपासाच्या बाकी तरतुदी आपल्याला नाही सांगू शकणार, परंतु एक जुलैपर्यंत कोर्टाने पी सी आर दिलेला आहे. पुढली काही डेव्हलपमेंट, जसे अटकेसंदर्भात प्रेस नोट दिली होती तशी सविस्तर प्रेस नोट देण्यात येईल आपल्याला.
सर, आरोपी वाढलेला आहे का एखादा काही?
आरोपी याच्या अगोदरच एक आरोपी ज्यांनी प्रशांत खटावकरला मदत केलेली आहे त्यालासुद्धा अटक अटक केलेली नाही, तो नोटीसचा गुन्हा आहे, त्याला अटक करून आरोपीची गाडी ताब्यात घेतलेली आहे.
त्याला काही पी सी आर झालेला आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा हा प्रकार झाला त्याच्यानंतर केस पडली आणि केस पडल्यानंतर जेव्हा आरोपी संबंधित लोकप्रतिनिधीच्या घरी जातो रात्री आणि तिथून काही फोन कॉल्स होतात आणि त्यानंतर हे फरार होतात, मग ह्याचा मला कोणावर आरोप लावायचा नाही, पण या गोष्टीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की कुठं फोन झाले आणि हे आरोपी कसे पळाले, तिथं गेले होते का नाही, याचं चौकशी करणं आणि त्याचे पुरावे पाहणं हे पोलीस यंत्रणेने.